आज आपण करणार आहेत गणपतीचे आवडतात ते मोदक.
आज आपण करणार आहोत मोदक. तर पाहू शकता, हा मी रवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, खोबरं घेतलं आहे, वेलची घेतली आहे आणि ही हळदीची पानं घेतली आहे. तर ह्या वाटीच्या मापाने 2 वाट्या मी रवा घेतलेला आहे. ह्याच वाटीच्या मापाने मी 2 वाटी खोबरं घेतलं आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेलं आहे. वेलची मी 4 दोंडे घेतले आहेत आणि ही हळदीची पानं घेतलेली आहेत. आपण ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामुळे आता आपण ह्या 3 वाट्या पाणी उसळत ठेवणार आहोत. आता ह्या 3 वाट्या आपण पाणी उसळत ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण ते 3 वाट्या आपण पाणी उसळत ठेवलं आहे. आता त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. दुसऱ्या साईडला आपण कढई ठेवलेली आहे, तिथे आपण खोबरं भाजायला घेऊया, जे आपल्याला लागणार आहे ते. या वाटीने 2 वाटी खोबरं घेतलं आणि 1 वाटी गूळ घेतलं आहे. तर मी प्रथम आधी खोबरं टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर त्या खोबऱ्याबरोबरच मी हे गूळ टाकणार आहे. आपण हे आता मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता हे आपण भाजायला घेतलं आहे, मंद आचेवरतीच भाजायचं, गॅस फास्ट नाही करायचा. आणि जर आपण जर्मनचा टोप वगैरे घेतला ना भाजायला, तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे चिटकत नाही. आता मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला, त्याच्यामुळे मी तूप काही घातलेलं नाही आहे, फक्त थोडंसं मीठ टाकायचं आहे आपण ह्यात. आता पाहू शकता, मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आपण हे 2 वाटी रवा घेतलेला आणि 3 वाटी पाणी घातलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मी हा मोजून घेतलेला आहे रवा, तो मी आता ह्याच्यात टाकणार आहे. आता हा टाकल्याच्या नंतर आपण गॅस स्लो करायचा आहे आणि हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे.
आता गॅस चालूच आहे. मी स्लो गॅसवरती 2 मिनटं, 2 मिनटं नाही म्हणजे 1 मिनिटं जसं परतवून घेतला आहे, जसं आपण रवा घेतो तसा. आता ह्याला मी झाकण मारून ठेवणार आहे 10 मिनटासाठी. 10 मिनटानंतर आपण पाहूया हे कसं झालं आहे ते, रवा कसा भागला आहे आणि त्याचे आपण आज मोदक करणार आहोत. हे पाहू शकताय एकदम फळफळीत झालं आहे आपलं पुरण, कारण की गूळ एकदम व्यवस्थित आहे त्याच्यामुळे, नाही तर असं चिकटपणा येतो कधी कधी गुळाला आणि आपलं हे जे चुरण असतं ना ते मग वेस्ट जातं. पण आपलं एकदम मस्तपैकी फळफळीत झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं एकदा परत. आणि आपलं पुरण हे आता अशा रीतीने झालेलं आहे रेडी. तोपर्यंत आपण आता हे बंद करूया गॅस. म्हणजे मग आपल्याला जेव्हा आपल्याला पुरण मोदक वळवायला घ्यायचे असतील तेव्हा मी तुम्हाला मोदक करून दाखवते. आपलं पुरण झालेलं आहे बघा, किती व्यवस्थित पद्धतीने सुकं सुकं झालेलं आहे. जरासुद्धा तुम्हाला चिकटपणा त्यात दिसणार नाही, कारण की आपलं गूळ जास्ती नाही आहे, एकदम परफेक्ट प्रमाणात घेतलेलं आहे. हे पाहू शकता 10 मिनटं झालेली आहेत रवा वाफवायला ठेवून. बघा पाहू शकता. आता मी हा रवा एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे पाहू शकता मी परातीत काढून घेतलं आहे. हे बघा गरम आहे खूप, चटका लागतो हाताला. आता मी थोडंसं थंड पाण्याचा हात लावून ते मळून घेते. हे पाहू शकता आपलं पीठ असं व्यवस्थित भागलं आहे, पण ते गरम आहे थोडं, त्याच्यामुळे थोडं आपण थंड पाण्याचा हात घालून घालून आपण ते मळून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला हा असा गोळा तयार झालेला आहे रव्याचा. आज आपण रव्याचे मोदक शिकूया. तांदळाचे तर सगळीच जण करतात, पण हे रव्याचे एकदा करून बघा. थोडंसं तेल घेतलं आहे मी, ते ह्याला लावून घेणार आहे व्यवस्थित.
आता हे आपण अशा पद्धतीने गोळे करून घेणार आहोत मोदकासाठी. आता आपण असे गोळे करून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण मोदक करणार आहोत. आपला तयार आहे. ही मशीन आपली घेतली आहे, आपण वळवून घ्यायचं आहे ह्याच्यावरती. आणि आता मी तुम्हाला दाखवते मोदक करून. हा पाहू शकता, ह्या गोळा घेतला आहे, तेल लावलं आहे मी थोडं आणि हे अशा पद्धतीने मी प्रेस करणार आहे. आता हे प्रेस केल्याच्या नंतर हा असा आपला आकार आलेला आहे ह्याला. तर आता मी तुम्हाला दाखवते एक वळून. हा बघा, आता हे पुरण आपण भरलं आहे याच्यामध्ये बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे असे वळवणार आहोत.